मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण हॉटपॅक कोल्ड पॅकबद्दलची माहिती सांगितली होती, ते कधी वापरायचे, कसे वापरायचे याबद्दल बोललो होतो. त्या व्हिडिओनंतर मला बऱ्याच जणांनी असं विचारलं की आम्हाला कोल्ड पॅक आणि हॉट पॅक दोन्ही सोबत घ्यायला सांगितलंय किंवा गरम आणि गार पाण्याचा शेक सोबत घ्यायला सांगितलंय, तर तो कसा घ्यायचा किंवा त्याचे काय फायदे आहेत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण कॉन्ट्रास्ट बाथ म्हणजेच गरम आणि गार पाण्याचा शेक एकत्र कसा घ्यायचा, का घ्यायचा, त्याचे काय फायदे आहेत हे आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी म्हणजे गरम आणि गार पाण्याचा जेव्हा आपण शेक घेतो त्यावेळेला तो कसा घ्यायचा हे आपण बघूया. तर त्याच्यामध्ये आधी गरम पाण्यामध्ये इंज्युअर्ड पार्ट बुडवला जातो आणि मग गार पाण्यामध्ये. गरम पाण्याचा शेक साधारणतः तीन ते चार मिनिटांसाठी घेतला जातो आणि गार पाण्याचा शेक साधारणतः एका मिनिटासाठी घेतला जातो. यामध्ये तुम्हाला दोन टब घ्यायचे असतात. एका टबमध्ये गरम पाणी, त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस त्याचं तापमान असलं पाहिजे. दुसऱ्या टबमध्ये एक पंधरा ते वीस डिग्रीपर्यंतचं तापमान असलेलं गार पाणी असं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये इंज्युअर्ड पार्ट बुडवायचा. समजा तो पार्ट छोटा असेल, जसं की फिंगर्स आहेत, पायाची टाच आहे, अँकल आहे, रिस्ट आहे, यासाठी जर आपण वापरत असू तर त्याच्यामध्ये तो पार्ट डिप केल्यानंतर त्या पार्टची हालचाल करणं सुद्धा अपेक्षित आहे. आणि जर मोठा पार्ट एखादा शेकवायचा असेल आपल्याला किंवा अप्पर पार्ट शेकवायचा असेल जसं की शोल्डर, तर त्याच्यामध्ये काय करायचं, एक गरम पाण्याची बॅग आणि एक कोल्ड पॅक असं दोन्ही सोबत ठेवायचं. आधी गरम पाण्याची पॅक लावायची या पार्टला तीन ते चार मिनिटं, मग ती ठेवून द्यायची, एका मिनिटासाठी कोल्ड पॅक लावायचा. सो अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट बाथ घेतलं जातं. आता या कॉन्ट्रास्ट बाथचे फायदे काय आहेत, तर याच्यामुळे पहिला फायदा म्हणजे काय होतो, जेव्हा आपण गरम आणि गार पाण्याचा शेक घेतो त्यावेळेला आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, ब्लड व्हेसल्स आहेत, त्या कन्स्ट्रिक्ट आणि डायलेट, कन्स्ट्रिक्ट डायलेट असं होत असतात. त्यामुळे काय होतो, रक्तप्रवाह वाढतो, त्याच्यामुळे स्वेलिंग कमी होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर पेनसुद्धा कमी होतं. त्याच्यानंतर ब्लड सर्क्युलेशन वाढल्यामुळेच मसल रिकव्हरी जी आपण म्हणतो ती फार फास्ट होते. म्हणून कॉन्ट्रास्ट बाथ ही टेक्निक बऱ्याच वेळेला मॅक्झिमम केसेसमध्ये स्पोर्ट्स इंजुरीमध्ये खूप कॉमनली वापरली जाते किंवा प्रत्येक स्पोर्ट्स नंतर सुद्धा जे स्पोर्ट्समन असतात ते कॉन्ट्रास्ट बाथचा उपयोग करतात, कारण याच्यामध्ये मसलचा तो थकवा असतो खेळल्यानंतरचा, हेवी ॲक्टिव्हिटी नंतरचा, तो मसलचा थकवा फार लवकर जातो आणि मसल रिकव्हरी फार फास्टर येते. तुमच्या आमच्यामध्ये याचा उपयोग कधी होतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही याचा उपयोग अँकल इंजुरीजमध्ये करतो किंवा लेग पेन्समध्ये करतो किंवा प्लांटार फेशियायटिस म्हणजे ज्यांच्यामध्ये टाचदुखीची समस्या आहे यांना सुद्धा आम्ही हे सजेस्ट करतो. त्याचप्रमाणे काही लिगामेंटच्या इंजुरीज असतील, सांध्यांच्या काही दुखापती असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच वेळेला या ट्रीटमेंटचा अवलंब केला जातो. त्याच्यानंतर जेव्हा फ्रॅक्चरनंतर आपल्या सांध्यांना घट्टपणा येतो तर त्यावेळेला सुद्धा आम्ही काही काही केसेसमध्ये याचा अवलंब करून मग त्यांची रेंज ऑफ मोशन म्हणजे हालचाल वाढवण्याचा प्रयत्न करतो. या प्रकारे कॉन्ट्रास्ट बाथ फार उपयोगी आहे. फक्त एवढंच आहे, सल्ला घेऊन करा. आणि याचे ॲज सच असे काही साईड इफेक्ट जरी नसले तरी त्याच्यामध्ये प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे गरम पाणी खूप जास्त प्रमाणात गरम नसावं की ज्याच्यामुळे बर्न्स होतील, आणि गार पाणी खूपच गार नसावं की ज्याच्यामुळे अगदीच सुन्न होऊन आपल्याला त्या पार्टला त्रास होईल. त्याच्यामुळे काळजीपूर्वक ही जर ट्रीटमेंट केली तर निश्चितच याचा फार फायदा होतो. याच्याबद्दल अजूनही तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you.